मुलगी म्हणून बनलेलं होतं. तर त्या जास्त मोबाईल बघितल्यामुळे ते जेवण केलं नाही, पाणी पिलं नाही, त्याच्यामुळे त्यांना त्रास झाला आणि डोळ्यातून रक्त निघायला लागलं. जर तुमच्या डोळ्यातून रक्त आल्यावर तुम्हाला दिसेल का? आपण डोळ्यांशिवाय राहूच शकत नाही. आपण कुठे जायला लागलो, रस्त्याने चालायला लागलो, चालताना पुढून बघतो ट्रक येते की काय, मग ट्रक आल्यावर आपण साईडला होतो की नाही? जर आपल्याला डोळेच नसतील, पुढून ट्रक आला आपल्याला ठोकून जाईल. म्हणून सांगते, आपल्या डोळ्यांची काळजी घ्यायची, मोबाईल बघायचा नाही, टीव्ही बघायची नाही. खूप मुलं आहे मोठे इकडचे सेकंड फर्स्ट स्टँडर्ड, खूप मुलं मोबाईल बघता. मोबाईल खराब झाल्यावर नवीन घेता येईल, पण डोळे खराब झाल्यावर डोळे भेटणार नाही. हा एक ड्रामा होता, हे रिअल नव्हतं, पण रिअल होतं हे. तुम्ही जर जास्त मोबाईल बघितला तर तुमचे डोळे खराब होतील. म्हणून सगळ्या लहान मुलांना, मोठ्या मुलांना टीचरांकडनं एकच एक कन्व्हेन्स आहे, विनंती आहे की मोबाईल बघायचा नाही. मम्मीने दिला मोबाईल तरी घ्यायचा नाही. मम्मी कामात राहते, मम्मी म्हणते बघ मोबाईल, नाही घ्यायचा. खेळायला जायचं बाहेर, मस्त पकडापकडी खेळायची, पण मोबाईल बघायचा नाही. समजलं सगळ्यांना? हे मुलं रडत होते, बघितलं ना मोबाईलचं काय होतं? तर टीचरांच्या कशा डो-, डोळ्यातून रक्त आलं, डोळे खराब झाले, त्या टीचर झोपून गेला मोबाईल बघता बघता. म्हणून सांगते मोबाईल बघायचा नाही. कोण कोण मोबाईल बघणार नाही? कोणीच नाही बघणार. आणि कोण बघणार आहे मोबाईल? कोणी बघणार आहे का मोबाईल? कोणीच नाही बघणार. नाही बघणार ना mobile? Very good, thank you.